कोपरगाव बस स्थानकात कंडक्टरला प्रवाशांकडून बेदम मारहाण, सरकारी कामात अडथळ्याप्रकरणी गुन्हा दाखल. कोपरगाव बस स्थानकावरून संगमनेरकडे जाणाऱ्या बसमध्ये आज सकाळी एक गंभीर घटना घडली आहे. बसमध्ये बसण्याच्या कारणावरून प्रवासी आणि कंडक्टर यांच्यात प्रथम धक्काबुक्की झाली. त्यानंतर वाद वाढत गेला आणि बाचाबाचीत रूपांतर थेट मारहाणीत झालं. या मारहाणीत कंडक्टर यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्या डोक्याला पाच टाके पडले आहेत. जखमी कंडक्टरला तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात संबंधित प्रवासी विरुद्ध सरकारी कामात अडथळा आणि सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर प्रवासी यांनी देखील कंडक्टर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदर प्रकरणाबाबत पोलीस अधिक तपास करत आहे.
गाडी त्यांच्या मुलाच्या पायावर ना कोणातरी प्रवाशाचा पाय पडला. त्यांचा वादविवाद चालू होता. मी त्यावेळेस गाडीत घुसलो. गाडी भरली होती, निघायची तयारी होती. गाडीत घुसलो. त्यांचा वाद, ते म्हणे मला उतरायचं, बेल मारली, गाडी थांबली. गाडी थांबली, ते परत माग गेले त्या प्रवाशीबरोबर. म्हणलं, तुमचं काय चालू आहे, वाद घालताय तुम्ही? म्हणले, खाली तुमचं काय असेल ते मिटून घ्या. ते दोघंही खाली उतरून वाद तुमचा क्लिअर करून घ्या. तर त्या उतर म्हणल्या त्या गोष्टीचा राग आला आणि तिने मला मारहाण केली.
कुठं झाली ही घटना?
कोपरगाव बस स्थानकावरच.
आपली गाडी कुठून कुठे चालली?
गाडी स- कोपरगाव ते संगमनेर.
प्रवासी कुठून प्रवास करत होते?
इथूनच गाडी सुरुवातच इथून झाली, कोपरगाव ते संगमनेर अशी गाडी निघाली होती. ते त्यांच्या मिसेस कोणाचे नातेवाईक होते, त्यांना सोडायला आले होते ते. त्यांचं काहीतरी ते मुलाच्या पाय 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 पडला म्हणून काहीतरी वाद झाला होता.